नमस्कार मंडळी, मी धनराज गाडी, कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघला असाल. आमच्याकडे आता मॅच चालू होत, म्हणजे 2 दिवस झाले मॅची, आता फायनल असा, म्हणजे आता सेमी फायनल आहे, दुपार झाली आहे, तर आता जाणार आहे. तर चला तर मग जाऊया साड्यार. तर मंडळी, आता साड्यार इलं आहे, मॅच चालू होत, आवाज येता. तर अजून सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करून टाका. मॅच मस्तपैकी होणार आहे. तर आता जवळ येईल मी, तर आता जाऊया. तर मंडळी बघा, चालू आहे मॅच. तर मंडळी, ह्या बघा, हे आमचं पॅव्हेलियन आणि हे trofiy आहेत सगळे आणि आमचे ग्रामस्थ सगळे बसले आहेत.
आणि प्रथम फलंदाजीसाठी आलाय तर राजू. पाहूया आपल्या बॅटमध्ये खणखणीत असा मारलेला हा शॉट. यावर मला वाटतं एक धाव पूर्ण होते, दुसरीही धाव पूर्ण होते, तिसरीही धाव पूर्ण होते आणि मला वाटतं 4 धावा घेण्याचं यश मिळतंय. आणि या चार पुढे चेंडू मयूर याचा आणि उंच तो लावलेला चेंडू, यावर मला वाटतं चौकार आणि या चौकाराने संघ पोहोचतोय 8 या धावसंख्येवर. तिसऱ्या चेंडूसाठी सज्ज राजू. पाहूया आपल्या बॅट मधून समाचार घेतोय का बॉलरचा. आणि यावर मला वाटतंय बीट होतोय. वाईट अंपायर अवांतर धावांची घोषणा करताना आणि धावसंख्या होते 3-9. पुढील चेंडू, यावर मला वाटतंय एकच धावा. आणि आता पाहूया ओंकार आपल्या बॅट मधून काय समाचार घेतोय. मला वाटतं पंच नो घोषणा करताना. त्यामुळे या संघाची धावसंख्या झाली आहे 11. आणि उंच असा टोलावलेला चेंडू, यावर मला वाटतंय झेल होतोय आणि फलंदाज बाद होतोय. टाकण्यासाठी सज्ज मयुरेश, त्याला समोर जाईल अमित. अमितला चेंडू नेमका समजला नाही आहे. साईजला लागून वाईटच्या स्वरूपात चेंडू टाकण्यासाठी सज्ज मयुरेश आणि सुंदररित्या मारलेला हा मिड दिशेने. यावर मला वाटते धावा. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज मयुरेश, त्याला सामोरे जाईल तो. आणि यावर मला वाटतं धावचीतची. मयूर याचा चेंडू रोहित याला पाहूया. रोहित आपल्या बॅट मधून काय करतोय आणि मारलेला सुंदर फटका, यावर मला वाटतं झेल सुटतोय आणि मला वाटतं चौकार जातोय आणि या चौकाराने संघ पोहोचतोय तो दोन चेंडू शिल्लक म्हणून घोषणा करताना आपले पंच दिनेश यादव. आणि एकदा पुन्हा एकदा टोलावलेला चेंडू, मला वाटतं सीमारेषा पार
शेवटची वर सांगली म्हणजे हाणामारी, कुठवा कुठी, धुमसा धुमशी, रेमटा रेमटीची वर. आता काय सांगायचंय?
धावेने संघ पोहोचतोय 31 या धावसंख्येवर. पुढील चेंडू मयुरेश याचा, पण यावर रोहित अंपायरकडे दाद मागताना, पण दाद फेटाळताना आपतोय की आपण आपला खेळ करतोय.
असो आणि समस्त नेतृत्व मिस्टर फलेश्वर
आणि सुंदर असा मारलेला फटका, यावर मला वाटतं झेल सुटतोय आणि षटकाराच्या बाद खरोखरच अप्रतिम अशी राजू यांनी दुसरा चेंडू खेळण्यासाठी सर्व आणि मला वाटतं राजू बीट होतोय. पुन्हा एकदा पुनरागमन करताना मयूर. पुढील चेंडू आणि पुन्हा फुलांच्या दिशेने टोलावले चेंडू, यावर मला वाटतंय 4 धावा घेण्यात दोन्ही फलंदाजांना यश येतंय. तशाचा फलकावर लागण्यासाठी फक्त 9 धावांची आवश्यकता आहे. आणि यावर मला वाटतं अवांतर धाव संख्येत भर घोषित करताना आमचे पंच डीजे. पुढील चेंडू आणि त्याला सामोरे जाईल तो मला वाटतं पुन्हा एकदा बीट होतोय. खरोखरच पुनरागमन असं मानावं लागेल ते मयूर यांचं. पुढील चेंडू पाहूया काय करतोय मयूर. आणि यावर मग टोलावलेला चेंडू, एक धावा पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होते, तिसरीही धाव पूर्ण होते. आणि या 3 धावेवर दोन्ही फलंदाज समाधान मानताना आणि या 3 धावेने संघ पोहोचतोय तो 45 या धावसंख्येवर. तिसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आणि धावसंख्या फलकावर आहे 45. पुढील चेंडू मयूर याचा रोहितला पाहूया. रोहित सीमारेषा पार, पण पूर्णपणे बीट होतोय रोहित. रोहितला चेंडू काही नीट समजत नाही आणि यष्टी रक्षकाच्या हातात. पाहूया काय करतोय राजू. शेवटचे हाणामारीचे 6 चेंडू शिल्लक आणि यावर मला वाटतंय आव्हान तर धावसंख्येत भर घालताना यश आणि धावसंख्या होते ती 46. पाहूया पुढील चेंडू यशचा काय करतोय तो? आणि सुंदर त्या टटकालेला चेंडू, एक धावा पूर्ण होते, दोन धावा पूर्ण होत आहेत, तिसरी बी धाव घेण्यात यश मिळतंय. मला वाटतंय 4 धावा मिळत आहेत एकूण आणि या 4 धावेने संघ पुढे. चेंडू राजू याला यशचा, पाहूया काय करतोय राजू. आणि उंच असा तो लावलेला चेंडू, क्षेत्ररक्षक काही येऊ शकला नाही झेल खाली आणि त्यामुळे यश तर त्याला सामोरे जाईल. आणि मला वाटतं पूर्णपणे बीट होऊन क्लीन बोल्ड होतोय तो रोहित. आणि यावर सुंदर फटका, मला वाटतं धावचीत होतोय आणि तंबूत परततोय तो मुन्ना. तर त्याला राजू आणि सुंदर लगावलेला फटका, यावर मला वाटतंय खणखणीत असा चौकार. धावांचा डोंगर उभारतोय. पुढील चेंडू आणि सुंदर चेंडूला मला वाटतं चौकाराच्या दिशेने जाताना आपण क्षेत्ररक्षक आडवा आल्यामुळे यावर मला वाटतंय धावचीत होतोय. चौथी धावा घेण्याच्या प्रथम गोलंदाजी आलाय तो अमित आणि पहिल्या चेंडूवर अवांतर धाव संख्येत भर घालताना अभि याला चेंडू काही नीट समजला नाही. त्या पुढील चेंडू आणि उंच टोलावलेला, यावर मला वाटतंय एकत्र राहू नका. पुढील चेंडू आणि उंच टोलावलेला आहे, पण मला वाटतंय क्षेत्ररक्षक येतोय आणि झेल पकडतोय आणि अभिजित मोंडकर तंबूत परततोय. तर अभिजित याची जागा घेण्यासाठी जातोय तो बाप्पा सावंत. लाईनमन लाईनचा ताबा घ्या. योगेश गाडे, विघ्नेश गाडे, गणेश गाडे, आकाश गाडे, उत्तम गाडे. आणि यावर मला वाटतं फलंदाज बीट होताना बाप्पा. शेवटचा चेंडू शिल्लक आणि यावर मला वाटतं टोल लावलेला
एक एक.
एक धाव.
सुरुवातच आहे ना.
पाहूया सौरव काय करतोय आणि यावर मला वाटतं बीट होतोय
दुसरी ओव्हर. नाही तर मी करतोय.
करा या धावसंख्येवर आणि सुंदररित्या मारलेला हा चेंडू, यावर मला वाटतं ही धाव पूर्ण करणार आहे.
स्टॉप स्टॉप करून गेलं की हा मग आताच नवीन.
चौथी ही धाव घेण्यात दोन्ही फलंदाजांना शकता आहे ती जानू 11 गोवा संघासमोर. काय करतोय आपला पाठपटू सौरव आणि पुन्हा एकदा अवांतर धाव संख्येत भर. काय वारंवार अवांतर धाव संख्येत वाढ करताना पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज. मला वाटतं पुन्हा एकदा अवांतर धाव संख्येत भर घालताना यावर मला वाटतं एक धावा घेण्यात दोन्ही फलंदाजांना यश. 12 चेंडू आणि 36 धावांचं आव्हान आहे ते जानू 11 गोवा संघासमोर. आणि पहिला चेंडू आणि टोलावलेला मला वाटतं चौकार आणि या चौकाराने संघ पोहोचतोय तो 32 या धावसंख्येवर. सामना व्हायचा आहे. पुढील चेंडू साठी सज्ज आणि पुन्हा एकदा टोलावलेला चेंडू, यावर मला वाटतोय झेल होतोय आणि झेल बाद होतोय तो बाप्पा स्वप्नील याला. आणि मला वाटतंय पुन्हा एकदा षटकार मारण्याच्या नादात स्वप्नील एक झेल काढून देत आणि मयूर 7 चेंडू मध्ये 25 आणि यावर पंच नो घोषित करताना यावर मला वाटतंय पाहूया काय करतोय तो सौरभ. आणि मला वाटतंय ठीक
तो भया दाखवता.
बघूया मयूर करतोय का. मला वाटतं अवांतर धावसंख्या भर, 24 धावांची आवश्यकता. मला वाटतं धावसंख्येत भर आणि सुंदर असा मारलेला शॉट, यावर मला वाटतं चौकार आणि या चौकाराने संघ पोचतोय तो. आणि मला वाटतं उंच उडवलेला चेंडू, यावर मला वाटतं सीमा रेषेपर षटकार. यावर मला वाटतं एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होते.
पाहूया काय करतोय आणि मला वाटतं सुंदर असा मारलेला शॉट, यावर मला वाटतंय चौकार आणि पण चौकार मारला तरी विजयापर्यंत पोहोचू शकला नाही, फक्त 2 धावांनी हरलाय तो. उपसरपंच यांच्या मार्फत होणार आहे या सामन्याची टॉस होणार आहे. आणि आता टॉस झालेल्या बघूया कोणाच्या बाजूने निर्णय जातोय. गाडी कुठे जवळपास असेल तर त्याने लाईनचा ताबा घ्यायचा आहे. तर ध्रुव स्पोर्ट संघाच्या वतीने जे पहिले षटक घेऊन येतोय तो प्रशांत, त्याला सामोरे जाईल धडाकेबाज फलंदाज राजू. पाहूया आपल्या राजू दुरे बॅट मधून किती धावा फोडतोय. मला वाटतं अवांतर धाव संख्येत भर घालताना प्रशांत आणि धाव संख्या होते ती 1. सामोरे जाईल धडाकेबाज फलंदाज आणि मला वाटतंय खेळ बाद होतोय तो धडाकेबाज फलंदाज राजू. अमित पाहूया मीत आपला बॅट मधून किती धावा कुटतोय प्रशांत याला. पुढील चेंडू आणि मला वाटतं पंच आव्हान तर धावसंख्या आहे अशी घोषणा करताना एकूण 3 धाव. मला वाटतंय क्लीन बोल्ड होतोय तो ओंकार. खूपच 2 विकेट घेतले आहेत त्या प्रशांत याने. खूपच सुंदर आणि अप्रतिम अशी गोलंदाजी करतोय प्रशांत. पुन्हा एकदा फलंदाज बीट होतोय आणि 4 धावा खर्च केल्या आहेत त्या प्रशांत याने. पुढील चेंडू मला वाटतं पुन्हा एकदा आपल्या षटकामध्ये प्रशांत याने आणि पुन्हा एकदा बॅट्समॅन सौरभ याच्या बॅटमधून निघालेला अंकणी तसा शॉट. यावर मला वाटतंय 3 धावा घेण्यात रोज अप्रतिम अशी गोलंदाजी केली होती आणि पुन्हा एकदा बीट होतोय आणि मला वाटतंय निखिल चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तर त्याला सामोरी जाईल तो कुणाल. पाहूया काय करतोय. चौकार षटकारांची आतषबाजी पुन्हा एकदा बीट होतोय. खूपच सुंदर धावसंख्या होते ती फक्त 9. पुन्हा एकदा बीट होतोय दोन्ही फलंदाज. आणि यावर तटून काढलेला आहे एक धावा, 2 धावा, 3 धावा आणि या 3 धावा 12 या धावसंख्येवर. शेवटचा चेंडू शिल्लक आणि धावसंख्या होती ते 12. आणि मला वाटतं कार्पेट शॉट मारला होता. यावर 3 धावा घेण्यात यश मिळतंय दोन्ही फलंदाजांना. होती फलंदाजांना नाचवलं होतं. पुढे चेंडू आणि यावर मला वाटतंय एक धावा आणि या एक धावेने संघ पोहोचतोय 16 या धावसंख्येवर. पुढे चेंडू आणि यावर मला वाटतंय फॉलोथ्रू मध्ये बॅट्समनलाच लागून मला वाटतं 3 धावा पूर्ण होत आहेत. चौथी धाव घेण्यात यश मिळतंय आणि या 4 धावा धावसंख्या झाली आहे ते 20. पुढील चेंडू प्रशांत याचा कुणाल याला पाहूया काय करतोय. मला वाटतं पुन्हा एकदा बीट होतोय आणि यष्टीरक्षकाच्या हातात मिळत आणि या एक धावेने धावसंख्या 21. मला वाटतं हा खणखणीत षटकार अमित याच्या बॅट मधून निघाल्या खणखणीत षटकार आणि या षटकाराने धावसंख्या होते ती चेंडू यावर मला वाटतं बॅटची कडा घेऊन यष्ट मागे जातोय. तिसरं षटक चालू असताना पुढील चेंडू मला वाटतंय झेल सुटते आणि यावर बाहेर प्रेक्षक सांगतायत बाहेर येऊ दे, बाहेर येऊ दे. पंच दिनेश जाधव नो घोषित करताना निखिल तर त्याला सामोरे जाईल कुणाल. आणि सुंदर असा शॉट यावर मला वाटतं एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होते, तिसरी धाव पूर्ण होते आणि चौथी धाव पूर्ण होते आणि या 4 धावेने पोहोचतोय 36 या धावसंख्येवर. पुढील चेंडू निखिल याचा आणि मला वाटतं पुन्हा एकदा बीट होतोय पण यष्टीरक्षकाच्या हातात नाही मिळाल्यामुळे बाईकच्या स्वरूपात 2 धावा आणि पुन्हा अवांतर धावसंख्येत भर. एकूण होते 30-40. पुढील यावर मला वाटतं धावचीत होतोय तो फलंदाज आणि मला वाटतं पुन्हा एकदा बीट होतोय तो अमित. निखिल चेंडू निखिल याचा आणि सुंदर अशा प्रकारे चेंडू यावर एक धाव पूर्ण होते, दोन धाव पूर्ण होत आहेत, तिसरी ही धाव पूर्ण होते आणि मला वाटतंय चौथीही धाव पूर्ण होते आणि या 4 धावेने संघ पोहोचतोय 46 या धावसंख्येवर. आणि यावर मला वाटतंय अवांतर धावसंख्येत भर चेंडू आणि यावर मला वाटतंय आउट होतोय तो रोहित. आपल्या बॅटमधून काय करतोय आणि मला वाटतं तोही बीट होतोय. आणि यावर मला वाटतं सुंदर अशा प्रकारचा मारलेला शॉट. यावर मला वाटतंय खणखणीत डाबरला दर्शक म्हणजे षटकार. चेंडू टाकण्यासाठी सज्ज, मला वाटतं पुन्हा एकदा बीट होतोय
बघून मारित नाही माहिती डायरेक्ट.
आणि पुन्हा बॅटला उलकावणी देऊन जातोय चेंडू. यावर मला वाटतं बीट होतोय आणि बाईकच्या
ये ये चल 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 चल, एक नाही एक नाही, जाऊन दे बरोबर.
स्वरूपात 2 धावा मिळत आहेत. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि यावर मला वाटतं उंच उडवलेला चेंडू.
धाव राणे थोडे धाव धाव, नशीब गेलो.
यावर मला वाटतं चौकार.
चौकार चौकार,
काय पुढे चेंडूसाठी सज्ज निखिल, मला वाटतं बीट होतोय पुन्हा एकदा आणि यावर पुन्हा एकदा उंच
गेलो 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 गेलो, षटकार अरे.
चेंडूसाठी सज्ज आणि पुन्हा एकदा आणि यावर मला वाटतंय क्षेत्ररक्षक येतोय, पडतोय, झेल सुटतोय आणि यावर चौकार जातोय.
धाव धाव धाव, चौकार आवाज.
8 चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या 16. पुन्हा एकदा उंच उडवलेला चेंडू.
धाव धाव धाव, गेलो गेलो, वाऱ्यात गेलो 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 गेलो.
यावर मला वाटतं पुन्हा एकदा षटकार.
युट्यूब लाईव्ह आलो रे.
चेंडू रोहित याचा आणि मला वाटतं नो पंच घोषित करताना याच्या बॅट मधून पुन्हा एकदा अवांतर धावसंख्येत भर.
दो थांब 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 थांब, बरोबर घे. जाऊ दे जाऊ दे, नको नको नको, घे बरोबर. गेलो गेलो रे गेलो, शाबास.
षटकार दोन्ही फलंदाजांकडून
शॉट रे,
उडवलेला चेंडू. यावर मला वाटतंय झेल सुटतो आणि झेल सुटून चौकार जातोय आणि या चौकाराने संघ पोहोचतो.
पाचशे षटकार देता आणि किती लवकर देता.
20 धावांची आवश्यकता.
शॉट रे, गेलो गेलो गेलो.
रोहित सज्ज त्याला सामोरे जाईल.
धाव दे, धाव सुजल आहे
पुन्हा संघ पोहोचतोय 44 धावसंख्येवर. पुन्हा एकदा चेंडू उडवलेला चेंडू,
धाव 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 धाव
यावर पुन्हा एकदा झेल सुटतोय. खूपच खराब असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते महालक्ष्मी मित्रवाडी या संघाकडून.
सुजल
50 धावा, 60 धावांची आवश्यकता.
दोन बॉल
पुन्हा एकदा उडवलेला चेंडू, यावर मला वाटतं एकच धावा मिळते डिक्लेअरच्या स्वरूपात.
एका एका धाव दे. पाच वय एक मार एका धाव दे धाव दे.
चेंडू टाकण्यासाठी सज्ज त्याला सामोरे जाईल निखिल आणि पुन्हा एकदा एक धावा आणि दोन्ही फलंदाज एक धावेवर समाधान मानताना पुन्हा एक ध्रुव स्पोर्ट या संघाला आणि सुंदर असा ग्राउंड काढून शॉट यावर विजयी होतो ध्रुव स्पोर्ट जामसंडे हा संघ आणि चंद्रपूर संघाचा मानकरी ठरलाय तो संघ ध्रुव स्पोर्ट जामसंडे. खूपच सुरेख आणि अप्रतिम अशी फलंदाजी केली होती दोन्ही फलंदाजाने.
आता संपन्न होत आहे. तर या समारंभास जे जे मान्यवर उपस्थित राहिले त्या सर्वांचं मी आमच्या मानकरी जय हनुमान क्रिकेट मंडळ टेंबोलीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे देखील आम्ही मंडळाच्या वतीने देखील आम्हाला छोटासा सन्मान करायचा आहे. नंतर रुपेश पारकर सर या तृतीय क्रमांक आणि चतुर्थ क्रमांक, त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज तसेच उत्कृष्ट क्षेत्ररक्षक हे देखील बक्षिसं लागू केलेली होती. तर या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्याला मान मिळाला तो आहे साहिल धरणे. त्यांनी उत्कृष्ट असा झेल पकडलेला होता. सर्व संघांनी इथे उपस्थित राहायचे. धन्यवाद सर. आणि हे बक्षीस देतील मोरेश्वर सारंग काका.
टाळी वाजवा.
डीजेवाले तेव्हा टाळ्या होऊ दे. टाळ्या काय फुकट असतात, त्याला पैसे पडत नसतात आणि जो उत्कृष्ट कामगिरी करत असतो त्याला ते बक्षीस मिळत असतं. तो फलंदाज गृहस्थचा सुजय हे बक्षीस देतील दिलीप घाडी. जानो 11 गोवा आमच्या गावचे पोलीस पाटील अमोल जाधव हे बक्षीस देतील.
त्यानंतर तृतीय क्रमांक प्राप्त केला जातो विक्रांत 11 भरणेवाडी आणि बक्षीस देतील राजेंद्र यादव सर. वर्षी तू नक्कीच एक नंबर मारून जाशील, आम्हाला विश्वास आहे आणि तुला देखील विश्वास असेल. संघाचे संघनायक कोण असतील तर त्यांनी आपलं मनोगत सुरुवातीला व्यक्त करायचं आहे. दोन शब्द.
बोल बोल.
खरं म्हणजे इकडे आमची टीम म्हणजे द्यायची नव्हती, त्यामुळे आम्ही सगळे फिल्डर गावातले आम्ही गोळा केले आणि निखिलने सर्व प्लेयर गोळा केले, ते आम्ही इकडे टीम दिलो. आणि तुमचं मंडळ पण खूप छान आहे, निर्णय तुमचे चांगले होते आणि मंडळाने साथ दिली आम्हाला खूप, त्यामुळे तुमचे पण आभार मानतो.
सुंदर गाडी.
तर मंडळी मॅची संपले. तुमका कसो व्हिडिओ वाटलो तो कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबच करा. तर चला तर मग.